नमस्कार. राज्यामध्ये जर बघितलं तर जे कांद्याचे मार्केटचे बाजारभाव आपण या ठिकाणी जाणून घेणार आहोत. राज्यामध्ये सध्या कांद्याची काय परिस्थिती आहे ते आपण डिटेलमध्ये या ठिकाणी जाणून घेणार आहोत. सर्वांना विनंती करतो, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, व्हिडिओला लाईक नक्की करा. या ठिकाणी अकोलामध्ये बघा, 545 क्विंटलची आवक या ठिकाणी पाहायला मिळत होती. कमीत कमी 600 रुपये सरासरी जर बघितलं तर ज्या या ठिकाणी 1400 रुपये तर जास्तीत जास्त 2100 रुपये मार्केट अकोलामध्ये या ठिकाणी आपल्याला काल पाहायला मिळत होते. 545 क्विंटलची आवक जवळपास या ठिकाणी आलेली आहे. बहुतांश बाजार समितीमध्ये बघितलं तर म्हणावं तसे बाजारभाव नाही. यानंतर जर बघितलं तर पुढची बाजार समिती मुंबईमध्ये 9000 क्विंटलची आवक जवळपास पाहायला मिळत आहे. या ठिकाणी कमीत कमी 1000 रुपये सरासरी बघितलं तर 1700 रुपये तर जास्तीत जास्त 2400 रुपये मार्केट या ठिकाणी पाहायला मिळत आहे. म्हणजे 23 तारखेला जर बघितलं तर क्विंटल मागे या ठिकाणी बाजारभाव आपल्याला 1000 रुपयापासून 2400 रुपयापर्यंत पाहायला मिळत आहे आणि किलो मागे 10 रुपयापासून 24 रुपये किलोपर्यंत मार्केट पाहायला मिळत आहे. व्हिडिओ आवडल्यास या ठिकाणी लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.